नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपलं का नाही आजच्या रेसिपीमध्ये का नाही टिक्की ह्या आयुर्वेदिक भाजी, रानभाजी, ही टिक्कीची भाजी आपण करणार आहे. तर ह्या टिक्कीची भाजी बघा तुम्हाला दाखवते मी. बघा ह्या पद्धतीने असती असती पात्रीच्या भाजीसारखी, पण नाही का नाही पात्रीची भाजीला अशा शिरा नसत्यात, अशी ती पसराड भाजी असते. ही टिक्कीची भाजी का नाही अशी त्याची लांबट पानं असतात. ही टिक्कीची भाजी खाल्ल्याने काय होतं माहिती आहे का, जे आपल्याला रात्रीचं झोपताना किंवा सतत काम करताना हाता पायातनी ज्या मुंग्या येतात का नाही, किंवा ज्याला कुणाला कापऱ्या वात असतो का नाही, ती ही भाजी खाल्ल्याने का नाही कमी होतो. सर्दी खोकल्याला सुद्धा ही चांगलं असतं, म्हणजे सांधिवाताला ही भाजी चांगली असती. तर आणखीन ही भाजी का नाही आपल्याला खुडून घेताना कसल्या पद्धतीने अशी फुलं आली नाही पाहिजे ह्या भाजीला. ही भाजी टाकायला लागत नाही काय नाही, ही मस्त अशी रानभाजी आहे. आता आपल्याला ही अशी बिनफुलं आलेली भाजी खुडून घ्यायची, उपटून घेतली तरी सुद्धा चालते, करायला पण लय सोपी आहे आणि आपल्या शरीराला सुद्धा लय ह्याचा फायदा येतं. आता जेवढी मला पाहिजे का नाही तेवढी अशी उपटून ही टाकाय सुद्धा लागत नाही. ही गावात म्हणून उगावलेलं आहे, पण मी इथं ही राखली, आपलं कांदा ही टाकलेला आहे इथं खायला, मग ती दिसली मग म्हणलं आपल्याला आपली ही भाजी खायला होईल म्हणून राखलेली. मस्त अशी ही टिक्कीची भाजी होती. मस्त अशी ही टिक्कीची भाजी आहे बघा. कांद्यात पण आहे, लसणात पण आहे, जिकडं दिसेल तिकडं आहे. छान अशी मी चांगली टोपले भरून घेतलेली उपटून. आता आपल्याला ह्याची भाजी बनवायची. टोपलं भरून भाजी आणलेली आहे, तर ह्यातली आपल्याला चांगली चांगली खुडून घ्यायची भाजी करायला. कवळी कवळी अशी पानं घ्यायची आपल्याला. एक अर्धा जर टाका पडला असेल तर ती पानं आपल्याला घ्यायचं नाही. मस्त अशी ही भाजी होती. आणि अजून सुद्धा कवळीच पानं इथं ही, त्याच्यामुळं पटकन शिजली बी जाती. भाजी आणली होती तर त्याची निवडून बघा आता एवढी अशी झालेली आहे आपली. तर आता ही चांगली दोन पाण्याने आपल्याला खळाखळा धुवून घ्यायची. काय होतंय, माती उडलेली असती का नाही.
चांगली खोलगट भांड्यात धुतली का नाही म्हणजे माती जी चिकटलेली असते ना पानांना रीती ती नेहमी खाली राहत असते, म्हणून भाजी कुठली बी धुताना का नाही खोलगट भांड्यात धुवायची. आता एकदम कशी घाण आणि रीती एकदम कशी खाली तळाला राहिलेली आहे, म्हणून एका नाही खोलगट भांड्यात धुवायची भाजी. आता परत आपण एक वेळ भाजी ही धुवून घेणार आहे ह्याच पाण्यात टाकून. ही अशा रानभाज्या आयुर्वेदिक खाल्लेल्या का नाही चांगल्या असतात आपल्या शरीराला. ज्यांना कुणाला असं काम करताना सुद्धा बोटातनी ह्याच्यातनी आपल्या दरा दरा मुंग्या ज्या निघत असतात ना, ज्याला कुणाला कापऱ्यावात असतो त्यांनी का नाही सांधेदुखीसाठी गुडघेदुखीसाठी का नाही ही भाजी आवर्जून खावावी. मस्त अशी भाजी आता आपली धुवून झालेली. भाजी आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली. आता भाजी आपल्याला ही चिरून घ्यायची, डायरेक्ट काय अख्ख्या पानाची आपण करणार नाही, म्हणून आपल्याला ही भाजी चांगली चिरून घ्यायची, बारीक चिरायची आपल्याला. काय एकदम अशी बारीक चिरून घ्यायची म्हणजे पटकन शिजली जाते. भाजी चिरून झाली आपली. आता इकडं आपल्याला लागणार आहे भाजी करायसाठी ताज्या ताज्या मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या सुद्धा धुवून घेतलेल्या आहेत. एक कुडी लसणाची सोलून घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत. आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे, तेल आणि जिरं सुद्धा लागणार आहे. तर आता मी काय करते, अगोदर आपल्याला ह्यो कांदा चिरून घ्यायचा आहे आणि मिरच्या. कांदा आपल्याला ना बारीक चिरायचा आहे, या पद्धतीने चिरायचा आहे. आता ह्या मिरच्या का नाही घेतलेल्या आहेत मी 8-9, त्याची देठं काढायची आणि ह्या सुद्धा चिरून घ्यायच्यात. कुटून घातल्या तरी बी चालत्यात आणि चिरून घातली ना भाजीला तरी चालत्यात, पण चिरून घेतल्यानंतर ना ह्याच्यातलं मिरचीतलं बी का नाही पूर्ण तेलात ना निष्ठस्तोपर्यंत भाजायचे, म्हणजे कसली बी भाजी तुम्ही करा एकदम तिखट लागते. आता ह्याच्या आपल्याला चिरून घ्यायचे. हा लसूण बी त्याचबरोबर चिरून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची आपली चिरून झालेली आहे, भाजी चिरून झालेली, चूल चांगली पेटलेली. आता आपल्याला कढई ठेवायची तापायला.
कढई चांगली गरम झाली. आता ह्यात घालायचं आपल्याला तेल. 1 ते 1.5 चमच्याचा अंदाज तेल घातलेलं आहे मी. चांगलं गरम झालेलं आहे. आपल्याला ही मिरच्या तळून घ्यायच्या अगोदर. म्हणजे काय होतं, मिरच्या चांगल्या भाजल्या का नाही की भाजी चांगली तिखट होती. आणि अशा रानभाज्या का नाही आवर्जून खावाव्यात. कुठली बी असू द्या, तांदूळचा असू द्या, टिक्कीची असू द्या किंवा डेशाची भाजी असू द्या. असं डेसा निबार झाल्यावर चवीला चांगला लागतो, पण त्याचा पाल्या काढून भाजी केली का नाही ती बी एक नंबर लागते. चांगले आपले बघा भाजलेले इथं एकदम बघा बी निसटले का नाही ह्याच्यातलं. असं बी निसटलं की काय होतं, भाजीला एकदम चांगला तिखटपणा येतो या. म्हणून का नाही आपल्याला मिरच्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. आता ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत ना, ह्या अशा आपण साईडला सारायच्या आणि त्यात आपल्याला टाकायचा आता लसूण. लसूण बी चांगला तेलात तळायचा. कुठली बी भाजी करताना आपण लसूण घालतो आणि लसणाच्या वासाने भाजी चव चांगली वाढते या. म्हणून आपल्याला लसूण तळून घ्यायचा चांगला. जास्त करपावायचा नाही किंवा जास्त लालसर पण करून घ्यायचा नाही. लसूण पण आता आपला भाजलेला आहे छान असा. आता ह्याच्यात टाकायचा आपल्याला अर्धा चमचा जिरं. बघा जिरं मस्त असं फुलले. आता चिरून घेतलेला आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. आपला कांदा भाजलेला आहे. आता ही चिरून घेतलेली भाजी ह्याच्यात टाकायची आपल्याला. मस्त अशी भाजी आपल्याला टाकलेली कढईमध्ये. आता ह्याच्यावरती आपल्याला घालायचंय चवीपुरतं मीठ आणि चांगला एकजीव करून आपल्याला हलवून घ्यायची ही भाजी. जवळ शिजत नाही तोपर्यंत भाजी बघा जास्त दिसती, पण शिजल्यानंतर एकदम कमी दिसती. आता मला लय दादांनी ताईंनी विचारलं की ताई तुमचं गाव कोणतं आहे, तुमचा तालुका कुठला आहे, जिल्हा कुठला आहे. तर मी का नाही माझं गाव आहे वाठार, कोरेगाव तालुक्यातली आणि सातारा जिल्ह्यातली. तर ह्या सातारा जिल्ह्यामध्ये का नाही अशा रानभाज्या का नाही भरपूर प्रकारच्या का नाही बघायला आणि खायला सुद्धा भेटतात. बघा एकदम भाजी किती बारीक अशी झालेली ही. आता आपण थोडा वेळ ह्याच्यावरती का नाही झाकण ठेवायचं, म्हणजे मीठ टाकलेलं आहे ना पाणी सुटेल ह्याला. आणि बारीक जाळावरती आपल्याला ही शिजवून घ्यायची.
10 मिनिटं झालेली इथं भाजी आपली तयार झाली का बघूया. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली, एकदम छान असा गाळ शिजलेला आहे. आता जेवायला ताट करते आणि दाद्या आमचा का नाही चव घेऊन दाखवेल तुम्हाला भाजीची. चल दाद्या, वाढू का जेवायला?
वाडकी.
चला बस जेवायला. मस्त अशी भाजी केलेली आहे आणि दाद्याला आमच्या जेवायला दिलेली आहे. दाद्या आता चव करून दाखवल.
या मंडळी जेवायला. आईनं बघा मस्तपैकी टिक्कीची भाजी केली. तुम्हाला कशी झाली ती सांगतो.
तिखट झाली का?
हाय मीडियम झाली, खतरनाक झाली या, एकच नंबर.
ही रानभाजी आहे बघा टिकीची. अशा बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या असतात. तांदूळच्याची भाजी असती, परत कुरडईची भाजी असती, कुरडूची भाजी असती आणि टिक्कीची भाजी असती, पाथरीची भाजी असती. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये का नाही अशा बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या बघायला बी मिळतात आणि गावाकडे आलं की खायला सुद्धा मिळतात. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये मी ही टिक्कीची भाजी केली. तुम्ही कशी बी करा, चिरून करा, तोडून करा, पण टिक्कीच्या भाजीची आणि पाथरीच्या भाजीची एकच चव असते या. तर मग कशी आहे झाली दाद्या, चांगली झाली ना?
एकच नंबर.
शिजली का चांगली?
हो हो.
आणि हे जर म्हणजे ज्यांना असा कापऱ्या वात असतो, हातातनी हातापायातनी सतत मुंग्या येत असतात, कमरतनी मुंग्या येत असतात, आपल्या गुडघ्यातनी येत असतात, कुणाला असा सांधिवात असतो, कुणाला कापऱ्या वात असतो, तर ह्याच्यावरती ही भाजी एकदम उपयुक्त आहे. तर तुम्ही हे का नाही करून बघा, तुम्ही स्वतः खा, आपल्या लेकरा बाळांना सुद्धा घाला. म्हणजे गावाकडं अशा पद्धती वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या का नाही बघायला मिळतात, खायला मिळतात. तर चला मंडळी, मग आजचा जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची टिक्कीची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.